तुम्हाला तर माहितीच आहे, नाशिकमध्ये प्लॉटचे रेट जे आहे ते झपाट्याने वाढत आहे आणि आता दोन हजार सव्वीसमध्ये कुंभमेळा देखील येतोय. कुंभमेळा झाल्यानंतर जे नाशिकमध्ये रेट वाढणार आहे त्यामुळे सामान्य व्यक्तीला प्लॉट घेणे हे अशक्य होणार आहे. पण तुमच्यासाठी ही शेवटची संधी आहे की नाशिकमध्ये पाथर्डी फाट्यासारख्या लोकेशनला तुमच्यासाठी प्लॉट घेऊन आलो आहे, ज्यामध्ये तुम्ही row house, row bungalow construct करू शकतात. तर चला पूर्ण प्रोजेक्टची माहिती घेऊया. नमस्कार, मी स्वप्नील पालवे, शुभ हाऊसमध्ये आपलं खूप खूप स्वागत करतो. तर आज तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे नाशिकमधील पाथर्डी फाट्याजवळ एन ए प्लॉटचा भव्य दिव्य असा प्रोजेक्ट. या प्रोजेक्टमध्ये नव्वद पेक्षा जास्त प्लॉट होते, पण फक्त पंधरा दिवसामध्ये फिफ्टी पर्सेंट प्लॉट हे सोल्ड आउट झाले. लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती कॉल करा, नाही तर हे पण प्लॉट निघून जातील. हा तीस नंबरचा जो प्लॉट आहे याचा फ्रंट साडे अकरा फुटाचा असून याची जी डेप्थ आहे ना ती छप्पन्न फुटाची आहे. हा जो प्लॉट आहे हा बहात्तर वाराचा आहे. बहात्तर वार म्हणजे साडेसहाशे स्क्वेअर फीटचा. बहात्तर वारापासून या प्रोजेक्टमध्ये प्लॉटची सुरुवात आहे. त्याच्यापेक्षा मोठे प्लॉट देखील इथे अवेलेबल आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, शेजारीच लेआउटला लागूनच बंगलो रो हाऊस झालेले, त्यामुळे लाईट आणि पाण्याचं कनेक्शन ऑलरेडी आपल्या लेआउटला लागून आलेले आहेत. या प्रोजेक्टमध्ये इंटरनल रोड जे आहेत ते नऊ मीटर आणि चोवीस मीटरचे डब्ल्यू एम रोड इथे करून दिलेले आहेत. त्यासोबतच पूर्ण प्रोजेक्टमध्ये प्लॉटचं डिमार्केशन, नंबरिंग इथे करून दिलेलं आहे. त्यासोबतच पूर्ण प्रोजेक्ट हा पूर्ण वास्तुशास्त्रानुसार बनवला गेलेला आहे. प्लॉटची जी फेसिंग आहे ती ईस्ट, वेस्ट आणि नॉर्थ फेसिंगचे प्लॉट तुम्हाला इथे बघायला मिळतात. म्हणजेच पूर्व, पश्चिम आणि उत्तरमुखीचे प्लॉट आपल्याला या पूर्ण प्रोजेक्टमध्ये दिलेले आहेत. या प्रोजेक्टपासून पाथर्डी फाटा फक्त चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावरती आहे. म्हणजेच पाथर्डी वडनेर रोड जवळ हा प्रोजेक्ट आपल्याला बघायला मिळतो. या प्रोजेक्टपासून झुडिओ, क्रोमा शोरूम या सगळ्या गोष्टी फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. त्यासोबतच petrol pump, shopping centre, hospital, भाजीपाला मार्केट अशा सगळ्या गोष्टी आपल्याला जवळच बघायला मिळतात. तर चला आपण आता या प्रोजेक्टच्या प्राइस आणि स्क्वेअर फीट जाणून घेऊया. या प्रोजेक्टमध्ये मिनिमम साईज जी आहे ती बहात्तर वारापासून स्टार्टिंग आहे. बहात्तर वार म्हणजे साडेसहाशे स्क्वेअर फीट आणि साडेसहाशे स्क्वेअर फीटचा जो प्लॉट आहे तो तुम्हाला अठरा लाख बहात्तर हजारात जातो. या प्रोजेक्टला व्हिजिट करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन प्रोजेक्टमध्ये.